Ghabadkund या चित्रपटाच्या सेटवर मी आली आहे आणि आत्ता माझ्याबरोबर Devdatta Nage आहे. फायनली भेट झाली आमची, बऱ्याच अप्स अँड डाऊन्स आणि कधी भेटूया कधी बोलूया यानंतर. खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये.
अरे खूप धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन्स तुला पण Right मनापासून अगदी.
Thank you.
आणि असं काही नाही, तू बघतेस धावपळ चालू असते काय काय.
खूप धावपळ झाली आहे.
बहुतेक अटल सेतू माझ्यासाठीच बनवलेला आहे म्हणून अलिबाग मुंबई, आणि आता मला वाटतं पुण्याचा एक्सप्रेस हायवे जो आहे तो माझ्यासाठी अगोदरपासून बनवून ठेवला होता, म्हणून सतत मुंबई अलिबाग पुणे असं होत आहे.
येस.
सो मी पकडतो मी पकडतो मी पकडतो मी पकडतो.
नाही नाही, ठीक आहे ना,
सो त्याच्यामुळे धावपळ ती होती आहे. आणि पण एवढं आहे की Rajshri Marathiच्या ऑफिसमध्ये लवकरच येईन. हां,
लवकरच ये, आम्ही वाट बघतोय देवा. पण तू कसा आहेस सांग मला आधी.
मी मस्त आहे, खूप खुश आहे.
अगदी. आणि तू मगाशी म्हणालास की जवळजवळ 2-2.5 वर्षानंतर चित्रपटाच्या सेटवर मराठीत तू बोलतोयस. इतका तू वेगवेगळ्या भाषांमध्ये काम केलं आणि I am so proud की इतकं छान काम तुझ्या वाट्याला येतंय. मला सांग, ही ऑल टुगेदर फिलिंग तुझ्यासाठी कशी?
दोन दोन ह्याच्यामध्ये, म्हणजे एक हिंदीमध्ये बॉलिवूड आणि दुसरं तेलुगू. आपल्या ते कसं आहे की आपण फक्त साऊथ म्हणतो, पण साऊथमध्ये मलासुद्धा तिथे गेल्यानंतर कळलं की साऊथ म्हणजे फक्त साऊथ असं नाही, तर तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नडा हे असे त्या तिकडे बरेचसे प्रकार आहेत.
हो
सो त्याच्यापैकी जे आपण ॲक्शन मोडमधले जे चित्रपट बघतो, म्हणजे ज्युनियर NTR, Prabhas वगैरे, तर ते तेलुगूमध्ये. सो त्या तिकडे मला 2 प्रोजेक्ट करायला मिळाले. आता अजून एक म्हणजे हो घालेल, आता सगळी बोलणी चालू आहेत. तमिळमधनं मला सुद्धा तिकडनं सुद्धा मला बोलवलेलं आहे. फक्त आता ते काय कसं ते मला माहीत नाही की त्यांचं प्रोजेक्ट कसं असणार काय. सो कदाचित ते झालं तर तमिळ हा एक फॅक्टर माझ्यासाठी ओपन होईल. पण एवढं करताना का सांगतो, मी घर खूप मिस करत होतो. तुला आत्ताच म्हणालो, म्हणजे ऑफ कॅमेरा मी तुला म्हटलो घर किती मिस करतोय.
हो
तसंच त्या तिकडे जवळपास 2.5-3 वर्ष हैदराबादमध्ये होतो. तिकडे माझं मराठी प्लॅटफॉर्म मी मिस करत होतो यार. आणि तसं मराठी चित्रपट हा माझा दुसरा, खूप वर्षापूर्वी एक केला होता मी, फार त्याचं काही असंही झालं नाही,
हो. 2004 2005 मध्ये ना, I guess,
नाही आठवत, पण हां, संघर्ष म्हणून एक मूवी होता.
खूप आधी. संघर्ष. हो.
सो I think 2012 something असेल, 12 का 13.
अच्छा, ओके.
सो त्याच्यानंतर मराठीमध्ये काही हेच नाही, म्हणजे मला फार असे तुरळक असं बोलवलं जायचं. का बोलवलं जायचं ते मला नंतर लक्षात आलं. कदाचित माझी प्रतिभा तेवढी नसेल, त्यांना जो अभिनेता त्यांना हवा आहे तो कदाचित, मी स्वतः अभिनेता मानतच नाही, मी शिकतोय अजूनसुद्धा. हे तुमचं प्रेम आहे की तुम्ही मला ॲक्सेप्ट करून घेता रे. खरंच मला कधी कधी फार लाज वाटते की अरे आपण काय करतोय, कसा अभिनय करतोय ते. पण तुम्हाला तो आवडतो, बस ह्याच्याचमध्ये मला बरं वाटतं.
पण देवा, हे खूप सरप्राईज आहे, कारण तू किती तुझा चाहता वर्ग निर्माण केला आहेस, राईट फ्रॉम तुझी मालिका जयमल्हार ते आत्तापर्यंत. असंच तर एका मालिकेनंतर किंवा मायथो एस्पेशली केल्यानंतर ना ती क्रेज कुठेतरी कमी होऊ शकते नेक्स्ट प्रोजेक्टपर्यंत, पण तू ती अजूनपर्यंत टिकवून ठेवली आहेस आणि you are saying की शिकतोय.
नाही नाही दर्शनात माझं काय क्रेडिट, खरं सांगू, आपलं मूल असतं ना, आपलं लहान मूल, तुम्ही बघा लहान मूल कसंही नाचलं ना तरी ते आपल्याला आवडतं.
सो ह्या लोकांनी म्हणजे माझ्या कुटुंबाने जे आपलंसं केलं आहे ना, त्याच्याचमध्ये मी कसा वेडावाकडा अभिनय केला तरी त्यांना तो आवडतोय, त्यांचं मोठेपण आहे आणि खंडेरायांची कृपा आहे, वादच नाही. त्यांच्याशिवाय काहीच घडलं नाही आयुष्यात. त्यांनी फार वेगळ्या लेवलला मला असं बसून ठेवलेलं आहे. पण एक आहे, खंडेराय म्हणजे महादेव आणि महादेव म्हणजेच नटराजा. सो त्यामुळे नटराजाचे जे नवरस आहेत ते मला करायला मिळत आहेत. मी पकडतो.
नाही, ठीक आहे, पण इतक्या वर्षात म्हणजे बरेच दिवस झाले आपल्याला भेटून आणि मी आत्ता बघतेय फिटनेस इतकासाही कमी झाला नाहीये देवा. इतकं तू लक्ष देतोस, मी बघत असते तुझे फोटोज जिममधले वगैरे आणि तू आवर्जून वेळात वेळ काढून जिमला जातोस because ही तुझी लाईफस्टाईल आहे, राईट? कसं धरून ठेवतोस यार स्वतःला त्या फिटनेसशी इतकं?
सी, आपण नॉर्मली कमीत कमी 2 वेळा तरी आपण जेवतो, एक वेळा नाश्ता करतो, ते कधी मिस होत नाही. एक वेळ मिस झालं तरीसुद्धा आपण म्हणतो अरे माझा उपवास घडला आहे. सो ती गोष्ट आपण जे 6-7 तास झोपतो ती गोष्ट समजा कायम होत असेल, आपण चालतो ही गोष्ट कायम होत असेल तर व्यायाम का होऊ शकत नाही? सो वयाच्या 16-17 वर्षापासूनच जे व्यायामाला सुरुवात केली आहे तो अजूनपर्यंत मारुती रायांनी अजून तो व्यायाम तसाच माझ्या पाठीशी ठेवलेला आहे आणि तो ठेवत राहणार. म्हणजे जे आपण 90 वर्ष जगू तिथपर्यंत अगदी व्यायाम करतच राहणार.
100 वर्ष, 90 काय, 10 कुठे गेली अजून?
नाही नाही, असं नाही, 100 म्हटलं तर थोडं कदाचित नजर लागू शकते, म्हणून 90 म्हटलं.
ओके, सो मी ओपनिंगलाच म्हणाले की आज मी चित्रपटाच्या सेटवर आली आहे. हे ना खूप रेअर आहे आजकाल, असं जात नाही कोणी चित्रपटाच्या सेटवर किंवा अशा प्रकारचे इव्हेंट होत नाहीत की येऊन सेट बघा. आणि इकडे आल्यानंतर ना जी काही मेहनत आहे डिरेक्टरची, आर्ट डिरेक्टरची, निर्मात्यांची, ही दिसतीये. देवा, मला सांग तुझे फर्स्ट इम्प्रेशन घबाडकुंडबद्दलचे आणि हा सेट बघितल्यानंतरचे काय होते?
दर्शना, प्रीतम माझा अगोदरपासूनचा मित्र, डिरेक्टर प्रीतम. पण त्याची सुद्धा एक गोष्ट चांगली आणि माझी सुद्धा एक गोष्ट चांगली आहे की मित्र आहे म्हणून एकत्र काम करायचं असं नाही. त्यांनी अगोदर काही चित्रपट जे केले होते तर त्याच्यामध्ये मला एकतर डेट्सचा मॅच आमच्या होत नव्हत्या. तो म्हणाला एक चित्रपट आपण करतोय, सो सगळ्या गोष्टी फायनल होत होत्या, पण कुठेतरी ते अडलं आणि तो चित्रपट थांबला त्या तिकडे होय. सो आम्हाला दोघांनाही ते मनात होतं की तो प्रोजेक्ट व्हायला पाहिजे. कदाचित फ्युचरमध्ये आम्ही तो प्रोजेक्ट करणारच आहोत. खूप छान विषय आहे तो. त्याच्यानंतर त्यांनी मला एका चित्रपटासाठी परत एकदा बोलवलं, असं असं कॅरेक्टर. म्हटलं नाही, हे कॅरेक्टर ना ते माझ्याला जाणारं नाही आहे रे, मला ते करता येणार नाही, आपण चांगलं काय ते करूया. <clears throat> तो चित्रपट कंप्लीट झाला, त्यांनी मला तो त्याच्या लॅपटॉपवर दाखवला. मी तेव्हाच म्हटलं की हा मूवी सुपर डुपर हिट असणार आहे आणि तो मूवी म्हणजे अल्ल्याड पल्ल्याड. म्हटलं अरे काय मूवी झाला आहे. आमचं नेहमी बोलणं व्हायचं आणि मग तो मला म्हणाला की दादा आता मी जो लिहिला आहे तो तुला डोळ्यासमोर ठेवून लिहिलेला आहे. म्हणजे शशांक सर जसे म्हणाले की नेहमी डिरेक्टर असं सांगत असतो तर असं नाही, तर खरंच ते बघितलं लक्षात येतं हां ते कॅरेक्टर माझ्यासाठीच त्यांनी लिहिलेलं आहे, एवढं ते स्ट्रॉंग कॅरेक्टर तसं आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की आपण Ghabadkund हे असं सिक्वेल किंवा युनिव्हर्सच्या ह्याच्यात करतोय. म्हटलं येस, किती मस्त. आणि मग त्याला म्हटलं की येस, आपण कधी सुरुवात करतोय, आमची लुक टेस्ट झाली सगळं. आणि तो बोला दादा सेटचं काम चालू आहे. म्हटलं सेटचं काम म्हणजे? तो म्हणाला की आपण त्याच्यासाठी अख्खा सेट उभारतोय. सो एवढं बरं वाटलं आणि भरून आलं की मराठी चित्रपटसुद्धा त्या तोडीस तोड उभा राहतोय. कारण मी जे जे चित्रपट केले दर्शना, त्या चित्रपटामध्ये खर्च ही बाब खूप मोठी होती ग. देवयानी सॉरी जयमल्हार असो, तो सेटसुद्धा खूप खर्चिक होता. त्याच्यानंतर तानाजी असो, त्याचे सुद्धा सेट खूप जे वेगवेगळे होते ते खूप खर्चिक होते. आदिपुरुषचे सुद्धा काही सेट्स खूप खर्चिक होते. ते टेक्निक्स जे होतं ते खूप खर्चिक होतं. मी साऊथमध्ये जो मूवी केला देवकीनंदन वासुदेवा, त्याचा प्रत्येक त्यांचा सेट होता. म्हणजे मी हैराण झालो की त्यांना घर दाखवायचं ते सुद्धा सेट, म्हणजे नाविन्यपूर्ण ही गोष्ट असे. रॉबिनहूड केला तो सुद्धा मला SS Rajamouli सरांची जी ॲल्युमिनियम फॅक्टरी आहे, त्यांचं ऑफिस बाजूलाच, सो त्यांच्याच एरियामध्ये मला, त्यांच्याच घरामध्ये मला अक्षरशः शूट करायला मिळालं. तिथे तो सेट उभारला होता. माझं जे किंगडम दाखवलं होतं सामीचं, ते त्या तिकडे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी सेट उभारला जातो. सो मराठीमध्ये का नाही या प्रश्नाचं उत्तर प्रीतमने दिलं की आपण सुद्धा मराठी लोक 10 पावलं पुढे आहोत, आपण ते 10 स्टेप वरती आहोत. आणि हा जो काय खर्च उभारला आहे तो खरंच अलौकिक आहे. एवढं सांगतो, असे प्रोड्युसर मिळणं खूप वेगळी गोष्ट असते. त्यांना आपण जस्टिफिकेशन कसं द्यायचं तो प्रयत्न आम्ही करतोय आणि आम्हाला तुम्ही साथ द्या. कारण तुम्हाला खरं सांगतो, मराठी चित्रपट आपल्याला वरती आणायचाच आहे. आणि तुम्ही जेव्हा थिएटरमध्ये जाऊन तो मूवी बघाल ना, तेव्हा त्याचं जे काय कलेक्शन होईल ते कलेक्शन पुढच्या प्रोजेक्टसाठी असेल. तुम्ही बघा, मराठी आर्टिस्ट किंवा मराठी दिग्दर्शक वगैरे पैसा आला की बरंच काय काय घेत बसत नाहीत, तो पैसा ना सगळ्या दुसऱ्या चित्रपटासाठी लावतात. सो म्हणून म्हणतो, जेवढं तुम्ही थिएटरमध्ये जाल ना, तेवढा जो काही गल्ला म्हणतात ना त्याला, तो गल्ला जो होईल ना, तो गल्ला पुढच्या चित्रपटासाठी कामाला येईल. म्हणून आपण सगळे मिळून हा मराठी चित्रपट वरती आणूया यार.
आणि त्याची ॲक्च्युली आत्ता खूप गरज आहे की आपल्या चित्रपटांना आपणच प्रोत्साहन दिलं पाहिजे, कारण आपल्याकडे दर आठवड्याला चित्रपट तर येतात, पण ते कधी कधी पहिल्या दुसऱ्या दिवशीच थिएटरमधनं काढले जातात, कारण प्रेक्षक जात नाहीत. प्रेक्षक जात नाहीत याची अनेक कारणं आहेत. त्यांचं हिंदी एखादा चित्रपट येतो किंवा स्टोरी लाईन आवडत नाही, अशी बरीच कारणं आहेत. पण आपणच आहोत जे आपले चित्रपट.
पण दर्शना मला सांग, समजा हिंदी चित्रपटाचीच स्टोरी लाईन मिळत असेल, साऊथची सुद्धा साऊथच्या पद्धतीची ॲक्शन किंवा त्याचं थ्रिल मिळत असेल, तर मराठी चित्रपट पाहायला जाणारच है ना. सो त्याच पठडीचा हा चित्रपट आहे. आणि समजा तुम्ही चित्रपट बघायला गर्दी केलीत ना, तर कोणीही मराठी चित्रपटाला थिएटरवरनं बाजूला करू शकत नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, आणि तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येक वेळी माझं सगळं क्रेडिट मी तुम्हाला देत आलेलो आहे. आता त्याचं जे काही रिटर्न असेल ते मी तो एवढंच सांगतो, थिएटरमध्ये जाऊन बघा. मी कधीच तुमच्याकडे काही मागितलं नाही, एकच सांगतो, थिएटरमध्ये जाऊन बघा.
पण तुला या भूमिकेबद्दल काही रिव्हील करायला आवडेल या चित्रपटाच्या थोडंसं?
खरंच रिव्हील करतो, आत्ता रिव्हील करतो मी सगळं. सो काय होतं, ते माझं कॅरेक्टर असं आहे ना, ते कॅरेक्टर तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन बघायला मिळेल.
हे तू उत्तर पाठ करून आलायस ना देवा?
खूप वर्ष पाठ केले मी.
हे उत्तर पण नाही, खरंच आज इथे ना तुला बघून खूप छान वाटलं, कारण मालिकेच्या निमित्तानं आपण गप्पा मारल्यात किंवा देवा आपण एक शो एकत्र करूया म्हणून गप्पा मारल्यात, पण असं चित्रपटाच्या सेटवर येऊन खरंच खूप भारी वाटतंय मला.
नाही, आणि कसं आहे माहिती आहे, मला ही माझी पठडी वाटते की हां, हे सगळं जे भव्य दिव्य जे काही गोष्ट आहे ना, आता मला वाटतं आम्ही चित्रपट करतोय वगैरे असं काहीतरी. एवढंच सांगतो की करायला खूप मजा येते, कुशल आहे, त्यामुळे फुल टू आमची कॉमेडी चालू असते. मला असं सुटायला मिळत आहे मस्तपैकी, कारण जवळपास 2-3 वर्ष मला काही सुटता आलं नाही. मी फक्त गप्प बसून असायचो, जे काय बोलता ते ऐकायचो, कारण तेलुगू लँग्वेज मला फक्त 2-3 शब्द कळायचे. सो मग प्रभा म्हणून माझा एक मित्र आहे, ज्याने पुष्पा 2 त्याने लिहिला आणि पुष्पा 2चं क्लायमॅक्स माझ्या व्हॅनिटीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. हां, ही खूप मोठी गोष्ट आहे. सो त्याला विचारचो, प्रभाव, त्याचं नाव प्रभाव, प्रभाव काय बोलतात ते, is a positive or negative? अरे positive sir, positive, everyone is talking about positive about you. So ते खूप प्रेमळ वातावरण, आपलं कुटुंबासारखंच, पण फक्त एकच होतं, ती लँग्वेज लक्षात यायची नाही. इथे तो प्रकार नाही आहे. इथे संदीप काय बोलतोय किंवा प्रीतम काय बोलतोय, प्राजक्ता काय बोलते, शशांक सर काय बोलतायत, कुशल काय बोलतायत, लगेच कळतं. किंवा सेटवर कोण काय बोलत असेल तरी सगळ्यांना हेच वाटतं की अरे हाच Devdatta Nage आणि सगळ्यांबरोबर मजा मस्ती करतोय असं. सो सगळी फॅमिली आहे ना, फॅमिलीवर आपण मस्ती करणारच ना.
अगदीच. आणि तू ना उल्लेख केला सत्ता हिंदी असू देत किंवा तुझ्या तेलुगू लँग्वेजमधला चित्रपट असू देत, आत्ता मराठी, मला सांग देवा, मराठीमध्ये Ghabadkund तर आहेच, पण याचबरोबर तुला कुठल्या प्रकारची भूमिका किंवा कुठल्या प्रकारचा प्रोजेक्ट तू वाट बघतोयस जो तुझ्या करिअरच्या स्टार्टपासून ते आत्तापर्यंत तुझ्याकडे आला नाही आणि तू अजूनही वाट बघतोयस, तो काय प्रोजेक्ट?
मला छत्रपती शिवरायांसाठी मला खूप विचारणा झाली होती, पण मी त्यांना प्रांजळपणे सांगितलं की मी राजा साकारू शकत नाही. का तर छत्रपती शिवराय हे एक बॅलन्स्ड होते, बॅलन्स्ड, आणि मी तेवढा बॅलन्स नाही आहे. माझं ते सौम्य दिसायचे सुद्धा तसं, म्हणजे जे म्हणतात तसं की ते सौम्य वागू सुद्धा शकतात, पण रौद्ररूप जे काय होतं ते माझ्या धाकल्या धन्यांचं, छत्रपती संभाजीराजांचं. म्हणजे आत्ता छावा येऊन गेला म्हणूनच मी अगोदर पण सांगतो की मला ना छत्रपती संभाजीराजे मध्ये मी जस्ट नॉर्मल दाढी हे केली होती तर मला म्हणायचे अरे छत्रपती संभाजीराजे, म्हणजे ते एक त्यांचं रांगडं रूप, त्यांचा जो काय अग्रेशन जे आहे ते, सो मला ते पण आता एवढे होऊ घातलेत ना की ठीक आहे, हरकत नाही, पण मी त्यांच्यामध्ये मला बघतो. सो त्यामुळे ते दुसरं एक आहे की ॲक्शनपटच अशा याने, सो मराठीमध्ये चांगला करायचं आहे. माझं आणि प्रीतमचं आमचं चालू आहे, त्याच्यावर बोलणं चालू आहे दोघांचं. सो लवकरच तुम्हाला तिसरा ट्रीट मिळणार आहे, पण त्याच्या अगोदर Ghabadkund तसाच मूवी आहे. Thrill, action, adventure, horror, comedy हे सगळे.
अगदी. आणि तू आत्ताच्या भूमिकांचा उल्लेख केला ना, त्या मिळू देत तुला लवकर, कुठल्याही भाषेमध्ये चालतील त्या, है ना?
नाही, हा मिळणारच. आणि सांगू तुला दर्शना की मिळत चाललेले आहेत. म्हणजे मला लोक उभं करतात, ते उभं केल्यानंतर बाजूला हार्नेस आणि केबल असतेच असते, अशाने उभं करतात.
हो, त्यातही आहे, ते बघितले मी ग्लिम्सेस.
हो हो.
हा.
सो त्यामुळे मला त्यांना नॉर्मल असं ठेवता येतच नाही. मला त्यांना विथ ॲक्शनच त्यांना मी हवं आहे. सो बरं वाटतं की लोक त्याने माझा विचार करतात, बरं वाटतं का.
आणि ऑल the very best तुला पुढच्या सगळ्या जर्नीसाठी. पुन्हा एकदा भेटू, गप्पा मारूया. खूप शुभेच्छा. Thank you.
Thanks a lot Darshan, thanks a lot Rajshri Marathi, thanks a lot.
Thank you.